तुम्हाला सांगितलेलं आहे की त्या हॉस्पिटलला माहिती असो किंवा नसो, तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे. प्रत्येक MT तिथल्या सेंट्रल लाईनची काय कंडिशन आहे काय नाही, ही गोष्ट सांगितलेली आहे ना मी तुम्हाला. जेव्हा तिथं खाली केबिन मध्ये सगळं विषय झालाय, कधीतरी आता अपडेटेड राहा तुम्ही आता. आणि वॉर रूमनी थोडं आता अलर्ट मोडवर राहायला हरकत नाही. ज्यावेळेस कोविड वगैरे येतं आणि म्हणजे कधी पाहिलेलं नाही, कोण कधी येतं कधी जातं काय होतं, किंवा त्यावेळेस आम्ही विचारलेलं नाहीये काय आहे काय नाही वगैरे म्हणून. पण ज्या वेळेस तुमचं यायचे जायचे लिव घ्यायचे वगैरे हे थोडं नियम थोडे पाळा आता सर्वांनी. टेस्टिंगचं कोण
सर, टेस्टिंग कल जो है तो 7 हुआ है.
हा,
प्राइवेट और एमसी भी 0.
सर, अल्टरनेट डे येते आमच्याकडे, आज होती ती अल्टरनेट डे.
म्हणजे लॅब टेक्निशियननीच टेस्टिंग करावं असं नियम आहे का?
सर, सेशन असल्यामुळे ना दोन ANM बाहेर होत्या म्हणून.
महालैब होगा, अपना स्टाफ होगा, कोई भी टेस्टिंग कर सकता है ना यार, उसको लिए क्या लैब टेक्नीशियन थोड़ी लगता है.
सर, शक्यतो औरंगपुरा आणि सिल्क मिललाच होतात, बाकी ठिकाणी टेस्टिंग नाहीच आहे.
हाँ हाँ हाँ
जवळपास झालेली तर औरंगपुरा किंवा सिल्क मिल कॉलनी दोन्ही ठिकाणी टेस्टिंग होतात, बाकी ठिकाणी नाहीच आहे सर.
हाँ.
आणि एनआरटीला सर आम्ही रॅट फक्त करायचो, कारण RTPCRचं काय होतं सर, आधी खूप सॅम्पल घ्यायचो मी जेव्हा स्वाईन फ्लू जे होतं ना तेव्हा प्रत्येक सॅम्पल भरपूर व्हायचे. पण आता RTPCR ना एका एका सॅम्पल त्यांना घाटीला जावं यावं लागतं जरा लॅब टेक्निशियनला, म्हणून आम्ही फक्त
मला काय म्हणायचं आहे की
रॅटच होते, हा रॅटच होते.
sir that too RTPCR.
आणि आता Testing आणि ते लॅब टेक्निशियन आहे किंवा नाहीये, ज्या वेळेस लॅब किंवा फार्मसी ऑफिसरला येत नाही किंवा याला नाही,
नाही सर, हे करतात सर, पण काल म्हणजे सेशनला दोघी बाहेर होत्या आणि दोघींमधनं मी.
हो ना. यानंतर आता म्हणजे लॅब टेक्निशियन.
ठीक आहे सर.
आणि अक्षय खेडकर कुठे गेला? तू लिहितो का ते लिहितो? तू दोघं एकत्र बसून लिहा ना, काय जर विसरलं तर. हा?
आपण जसं करायचो ना RTPCR सॅम्पल्सची गाडी म्हणजे एक गाडी तर 3-4 सेंटरचे कलेक्ट होऊन जायचे. इव्हन प्रायव्हेटवाल्यांना पण आपण ते किट दिलं, जसं गांधीनगरला पूर्वी MGO त्याच्यासाठी आम्हाला
हा, तर नाही, मागच्या वेळेस आपण काय ॲम्ब्युलन्स आणि ते ह्याच्यामध्ये बंद केले होते, त्यांच्याकडे दिलं ना ॲम्ब्युलन्स आता.
हा.
हा, ओके. सध्या जे कोविडचा नवीन व्हेरियंटची केस आपल्याला केरळमध्ये जे सापडले आहे आणि मागेही आपल्याला राज्य शासनाकडनं जेव्हा अमेरिका आणि चीनमध्ये कोविडच्या केसेस वाढत होत्या त्यावेळेस सर्व आपली यंत्रणा सुसज्ज ठेवण्यासाठी मार्गदर्शक सूचना आल्या होत्या. त्या अनुषंगाने आपण सर्व गोष्टीचं मागच्या <clears throat> 15 दिवसात मॉकड्रिल घेतलेला आहे आणि <clears throat> ज्या काही आपल्याकडच्या पूर्ण इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट वगैरे आहे ते सर्व फंक्शनिंग आहे याची पूर्ण खातरजमा केलेली आहे. आणि जेव्हा <clears throat> भारतामध्ये केरळमध्ये केस सापडलेली आहे. JN.1 या नवीन व्हेरियंट कोविडचा जो आहे, ओमिक्रॉनचा व्हेरियंट, तर त्या दृष्टीने आता जे आहे आरोग्य विभाग छत्रपती संभाजी महानगरपालिका अत्यंत अलर्ट मोडवर आहे. आज आम्ही आत्ता 3 वाजता याबद्दलचे जे सर्व कन्सर्न मेडिकल ऑफिसर आहेत, त्याच्यानंतर जे pharmacy officer, lab technician, store वगैरे याची सर्व लोकांची आम्ही इथं बैठक घेऊन त्या ह्याच्यामध्ये पूर्ण जो रिव्ह्यू आहे, आमच्याकडचा ऑक्सिजन साठा काय आहे, किती आहे, जो डिफिशिट आहे त्याच्यासाठी काय कृती करावं लागेल, मेडिसिन टेस्टिंग वाढवण्यासाठी आणि मागच्या 8 ते 10 दिवसापासून ILI सारीचे जे पेशंट आहेत त्या ILI सारीच्या पेशंटची टेस्टिंग करायची आहे आणि त्यांचं जे हे आहे जिनोम सिक्वेन्सिंगसाठी ते सॅम्पल आपण GMCच्या लॅबला पाठवत आहोत. तर या दृष्टीने मला नागरिकांनासुद्धा आवाहन करायचं आहे की हे जे सध्या आपल्याला सर्दी, ताप, खोकला वगैरे हे जर असेल तर त्यावेळेस तुम्ही ताबडतोब डॉक्टरांना दाखवून घ्या, आपली टेस्टिंग करून घ्या आणि मॉबमध्ये जास्त जाण्याचं जे आहे ते आपण टाळायला पाहिजे, मास्क यूज करायला पाहिजे आणि ज्या काही प्रिकॉशन आपण कोविडमध्ये घेत आलेलो आहोत त्या प्रिकॉशन घेणं हे गरजेचं आहे.